बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाराज असलेले ज्येष्ठ नेते छगन भुजबळ या दोघांची आज पुन्हा एकदा भेट झाली. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सातारा जिल्ह्यात आयोजित कार्यक्रमाच्या निमित्ताने या दोन्ही नेत्यांनी एकाच गाडीतून प्रवास केला. इतकंच नाही तर या कार्यक्रमात झालेल्या भाषणात छगन भुजबळ यांनी देवेंद्र फडणवीस यांचे तर फडणवीस यांनी छगन भुजबळ यांचं कौतुक केलं. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं छगन भुजबळ हे नाराज आहेत. त्यांनी आपली नाराजी उघडपणे व्यक्त केली होती. मात्र त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना भुजबळ यांनी फडणवीस आपल्याशी नंतर चर्चा करणार असल्याचं सांगितलं होतं. त्या भेटीनंतर आज पुन्हा या दोन्ही नेत्यांची भेट झाली. मात्र या भेटीत दोघांमध्ये काय चर्चा झाली याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत या कार्यक्रमात भुजबळ तसंच मंत्रिमंडळातील सदस्य पंकजा मुंडे, शंभूराज देसाई, शिवेंद्रसिंहराजे भोसले, जयकुमार गोरे, मकरंद पाटील, आदिती तटकरे आणि काही आमदार उपस्थित होते. छगन भुजबळ यांच्याशी आपली चर्चा झाली, त्यानुसार काय नेमकी चर्चा झाली असं विचारलं असता मुख्यमंत्री फडणवीस यांनी सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचं कार्य पुढे नेण्याची आणि समतायुक्त समाज तसंच संविधानप्रेमी समाज कसा निर्माण करता येईल यासाठी काय करावं लागेल याविषयी छगन भुजबळ यांच्याशी चर्चा झाल्याचं आणि दुसरी कोणतीही चर्चा झाली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नायगाव येथील सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाला अभिवादन केल्यानंतर सावित्रीबाई फुले यांच्या मूळ घरी उभारलेल्या चित्र प्रदर्शनाची आणि घरातील वस्तूंची पाहणी केली. संतोष देशमुख हत्याकांड आणि खंडणी प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे यांनी वाल्मिक कराडने खंडणीसाठी पवन ऊर्जा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधल्याची कबुली दिली आहे. त्यामुळे या प्रकरणात वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात गेल्याचा दावा केला जातोय. संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या प्रकरणासह पवन ऊर्जा कंपनीकडून तब्बल दोन कोटींची खंडणी उकळण्याच्या प्रकरणात विष्णू चाटे सध्या पोलिसांच्या कोठडीत आहे. तिथं त्याची कसून चौकशी सुरू आहे. या चौकशीत त्याने वाल्मिक कराडने आपल्या फोनवरून पवन ऊर्जा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी खंडणी संदर्भात बोलणी केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या गुन्हे अन्वेषण विभागाने कोर्टात सादर केलेल्या प्राथमिक अहवालाद्वारे हा खुलासा झालाय. वाल्मिक कराडवर विष्णू चाटेच्या फोनवरून आवादा पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांना खंडणीसाठी धमकावल्याचा आरोप आहे. विष्णू चाटेने तशी कबुली दिली आहे. सीआयडीच्या अहवालानुसार विष्णू चाटेने मान्य केलंय की वाल्मिक कराडने पवनचक्कीच्या अधिकाऱ्यांशी माझ्या फोनवरून संवाद साधला होता.
त्यात त्याने दोन कोटींची खंडणी मागितली होती. तशी तक्रार कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पोलिसात केली होती. विष्णू चाटे याच्या या कबुलीमुळे वाल्मिक कराडच्या अडचणींमध्ये मोठी वाढ झाल्याचं मानलं जात आहे. विशेष म्हणजे या संबंधीचा एक पी सी आर रिपोर्टही समोर आलाय. या रिपोर्टमध्ये नमूद आहे की विष्णू चाटे याच्या फोनवरून खंडणी मागण्यात आली होती. त्यावेळी वाल्मिक कराड स्वतः तिथं उपस्थित होता. त्याने चाटे याच्या फोनवरून संबंधित अधिकाऱ्यांकडे खंडणीची मागणी केली. सीआयडीच्या तपासात तसा स्पष्ट उल्लेख आहे. यामुळे वाल्मिक कराडवरील खंडणी मागितल्याचा आरोप स्पष्ट झाल्यामुळे त्याच्या अडचणीत आणखी वाढ झाल्याचं मानलं जात आहे. वाल्मिक कराड सीआयडी ऑफिसला शरण आले तेव्हा जी गाडी त्याच्याकडे होती यावरून सध्या राजकारण तापलंय. अजित पवार यांना अडकवण्याचा प्लॅन असावा असा अंदाज राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी व्यक्त केलाय. दरम्यान बजरंग सोनवणे पुढे बोलताना म्हणाले की वाल्मिक कराड ज्या गाडीने शरण होण्यासाठी सीआयडी ऑफिसला हजर झाले त्या गाडीचा मालक तिथंच होता. वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधींनी त्यांना तशी विचारणा देखील केली असं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी म्हटले. खासदार बजरंग सोनवणे पुढे बोलताना म्हणाले की अजित पवार यांना अडचणीत आणण्यासाठी या गाडीचा मालक सीआयडी ऑफिसला होता का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. माझा आरोप अजित पवारांवर नाही तर आरोपींना सहकार्य करणाऱ्यांवर आहे. बजरंग सोनवणे म्हणाले की संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची शरद पवारांनी भेट घेतली तेव्हा हा माणूस तिथं होता. अजित पवारांनी जेव्हा त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली तेव्हा तिथं होता. हा जो व्यक्ती आहे तो आमच्यावर वॉच ठेवून आरोपीला सर्व माहिती देत होता का असा सवाल सोनवणे यांनी उपस्थित केला. बजरंग सोनवणे म्हणाले की एम एच तेवीस बी जी बावीस एकतीस नंबरची गाडी कुणाची आहे हे बघा. तोच आरोपी मस्साजोगमध्ये अजित पवार आले तेव्हा तिथं उपस्थित होता. ताफ्यामध्ये कुणाची गाडी असते, तिथं कोण सोबत आलं हे अजित पवारांना माहिती नसेल. माझा त्यांच्यावर आरोप नाही. मस्साजोग हत्याकांड प्रकरणी नेमण्यात आलेल्या एस आय टी अहवालानंतर मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा निर्णय घेतला जाईल असं सूचक विधान राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. त्यामुळे या प्रकरणात मुंडे यांच्या डोक्यावर राजीनाम्याची टांगती तलवार असल्याचं स्पष्ट झालंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाच्या तपासाला आता वेग आलाय. या प्रकरणात बीडमधील सर्वपक्षीय आमदारांनी राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर भाजप आमदार तथा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपरोक्त विधान केलंय. संतोष देशमुख हत्याकांडाचा तपास करण्यासाठी दहा जणांची एसआयटी नियुक्त करण्यात आली आहे. या विशेष तपास पथकाने आपला अहवाल दिल्यानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याविषयी योग्य तो निर्णय होईल असं राधाकृष्ण विखे पाटील शुक्रवारी पंढरपुरात बोलताना म्हणाले.
उल्लेखनीय बाब म्हणजे संतोष देशमुख हत्याकांडाशी निगडीत खंडणी प्रकरणात सीआयडीने वाल्मिक कराडला अटक केली आहे. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा राईट हँड असल्याचं मानलं जातं. त्यामुळे त्याच्या अटकेनंतर बीडमधील सर्वपक्षीय आमदारांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. विशेषतः सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही बीडमधील कथित गुन्हेगारीवरून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. त्यातच आता राधाकृष्ण विखे पाटलांनी एसआयटीच्या अहवालानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा निर्णय होईल असं विधान केल्यामुळे मुंडे या प्रकरणात अखेर अडचणीत सापडल्याचं स्पष्ट झालंय. सरकारला भरभरून मतं मिळूनही सरकार ॲक्शन मोडवर दिसत नसून केवळ मुख्यमंत्री एकटेच ॲक्शन मोडवर दिसतात. एकच माणूस मिशन मोडवर दिसून येतंय. सरकार येऊनही दीड महिन्यानंतर मंत्रिपद स्वीकारत नाही असा टोला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. सुप्रिया सुळे पुढे बोलताना म्हणाल्या की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिवंगत नेते आर आर पाटील हे प्रथम नेते होते. ते उपमुख्यमंत्री असताना गडचिरोली जिल्हा दत्तक घेऊन काम करत होते. त्याचनुसार देवेंद्र फडणवीस गडचिरोलीत काम करत आहेत ही चांगली गोष्ट आहे. नक्षलवाद, दहशतवाद विरोधात सर्व पक्ष एकत्रित आहे असं मत खासदार सुप्रिया सुळे यांनी शुक्रवारी व्यक्त केलं. भिडेवाडा इथं सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. सुप्रिया सुळे पुढे म्हणाल्या की आज महिला आम्ही तुमच्यासमोर उभे आहे, त्या पाठीमागे मोठी ताकद फुले दाम्पत्य आणि इतर समाज सुधारक यांच्या योगदानाची आहे. बारामतीमध्ये पवार कुटुंबात ज्या प्रकारे दुरावा निर्माण झाला त्यावर अजित पवार यांच्या मातोश्री यांनी शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्रित यावं अशी भावना व्यक्त केली. याबाबत सुळे म्हणाल्या की मी लोकप्रतिनिधी आणि राजकारणात असून माझं कुटुंब वेगळं आहे. माझे वैयक्तिक आयुष्य आणि राजकीय आयुष्य मी कधीच एकत्र करत नाही. लोकसभा निवडणूक पार पडल्यावर मी प्रथम अजित पवार यांच्या मातोश्री यांना भेटण्यास गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रास व संघाच्या कराड शाखेला दिलेल्या भेटीवेळी संघाच्या बाबतीत मतभेद असले तरी संघाकडे आपलेपणाने पाहावं असं म्हटल्याचा दावा करून आर एस एस प्रणित लोककल्याण मंडळ ट्रस्टच्या वतीनं कराडमध्ये गुरुवारी संध्याकाळी बंधुता परिषद घेण्यात आली. त्यावेळी बोलताना दलित आणि ब्राह्मणच जातीयवादाचे खरे बळी असल्याचं वक्तव्य दलित महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी केलं. त्यांच्या विधानावरून आंबेडकरवाद्यांमध्ये जोरदार प्रतिक्रिया उमटू लागल्यात. बंधुता परिषदेत बोलताना प्राध्यापक मच्छिंद्र सकटे म्हणाले की आजवर पुरोगाम्यांच्या बोलण्यातच बंधुत्व दिसायचं, कृतीतून कधी दिसलंच नाही. प्राध्यापक सकटे पुढे म्हणाले की कॉलेज शिक्षणासाठी विटेच्या वसतिगृहात आलो. तिथं क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांती अग्रणी जी डी लाड, क्रांतीवीर नागनाथ नायकवडी यांना बघायचो आणि ऐकायचो. त्यांच्या भाषणात एकच असायचं, जातीयवादी आणि धर्मांधांपासून सावध राहा. आपल्यात रात्रीचं लोक म्हणतात की विचू काट्यापासून सावध राहा.
तसं यांच्या भाषणात होतं. तेव्हा कोण जातीयवादी आणि कोणापासून सावध राहायचं असा प्रश्न पडायचा. दलित महासंघाची एकोणीसशे ब्याण्णवला स्थापना केली. तेव्हापासून आंबेडकरवादी, पुरोगामी, डावा असा माझा प्रवास झाला. एकोणीसशे नव्याण्णवला शरद पवारांसोबत माझं राजकारण सुरू झालं. देशाचा नेता शरद पवार, पुरोगामी नेता शरद पवार असं सगळ्यांचं मत होतं. परंतु त्यांच्याकडूनच माझी घोर निराशा व्हायला लागली. सोयीच्या राजकारणाचे आणि घराणेशाहीचे ते समर्थक आहेत. दलितांना कढीपत्त्याचं सुद्धा स्थान नाही हे लक्षात आलं. सध्या शरद पवार हे नकली दलितांना सोबत घ्यायला लागलेत असा आरोपही प्राध्यापक सकटे यांनी केला. विधानसभा निवडणुकीपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दिल्लीत चार हजार पाचशे कोटी रुपयांच्या अनेक प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. दिल्लीतील अशोक विहारमध्ये बांधलेल्या एक हजार सहाशे पंच्याहत्तर फ्लॅटचं उद्घाटनही पंतप्रधानांनी केलं. गरिबांसाठी नवीन घराचं उद्घाटन करताना पीएम मोदी म्हणाले, मीही शीश महल बांधू शकलो असतो, पण मी स्वतःचं घर कधीच बांधलं नाही. दहा वर्षात मी चार कोटी गरीब कुटुंबांना कायमस्वरूपी घरं दिली आहेत. आज ज्यांना नवीन घर मिळालंय त्यांच्या स्वाभिमानाचं हे घर आहे. हे नवीन आशा आणि नवीन स्वप्नांचं घर आहे. याशिवाय दिल्ली विद्यापीठात सहाशे कोटी रुपयांच्या तीन नवीन प्रकल्पांची पायाभरणीही पंतप्रधानांनी केली. यामध्ये नजफगडच्या रोशनपुरा येथील वीर सावरकर महाविद्यालयाच्या इमारतीचाही समावेश आहे. पंतप्रधान म्हणाले, दोन हजार पंचवीस हे वर्ष भारताच्या विकासासाठी अनेक नवीन शक्यता घेऊन येत आहे. जगातील तिसरी सर्वात मोठी आर्थिक शक्ती बनण्याच्या दिशेनं आपली आशा या वर्षात प्रबळ होणार आहे. आज भारत हे राजकीय आणि आर्थिक स्थिरतेचं प्रतीक बनलंय. हे वर्ष भारताची आंतरराष्ट्रीय प्रतिमा अधिक मजबूत करण्याचं वर्ष असेल. पंतप्रधान म्हणाले, आज ज्या प्रकल्पांचं उद्घाटन झालं ते गरिबांसाठी घरं, शाळा, कॉलेज प्रकल्प आहेत. मी त्या सहकाऱ्यांचे, त्या माता भगिनींचे अभिनंदन करतो ज्यांचे नवीन आयुष्य आता एक प्रकारे सुरू होतंय. झोपडपट्टीत भाड्याच्या ऐवजी कायमस्वरूपी घरं मिळणं घर एक नवीन सुरुवात आहे. काँग्रेसच्या जय बापू जय भीम जय संविधान अभियानाला शुक्रवारपासून देशभरातून सुरुवात होणार आहे. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचं जन्मस्थान असलेल्या मध्य प्रदेशातील महू इथं सव्वीस जानेवारी रोजी या अभियानाचा समारोप होणार आहे. ही मोहीम सत्तावीस डिसेंबरपासून सुरू होणार होती. एकोणीसशे चोवीस मध्ये झालेल्या काँग्रेसच्या बेळगावी अधिवेशनाला शंभर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त पक्षाने सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर रोजी विशेष अधिवेशन आयोजित केलं होतं.
नियोजित तारखेला अधिवेशन सुरू झालं होतं. मात्र माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर सायंकाळी अधिवेशन रद्द करण्यात आलं. याशिवाय प्रचाराची तारीखही वाढवण्यात आली. प्रचाराबाबत काँग्रेसचे सरचिटणीस जयराम रमेश म्हणाले की, महात्मा गांधी आणि संविधानाचा वारसा जतन करण्यासाठी प्रत्येक ब्लॉक, जिल्हा आणि राज्यात रॅली काढण्यात येणार आहे. गरज पडल्यास सव्वीस जानेवारी नंतरही मोहीम सुरू ठेवता येईल. बेळगावी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सव्वीस डिसेंबर रोजी काँग्रेस कार्यकारिणीची बैठक झाली. यामध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून संविधान वाचवा राष्ट्रीय मार्च सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांची भाषणं झाली. सोनिया गांधी या अधिवेशनाला उपस्थित नव्हत्या. त्यांनी पत्राद्वारे कार्यकर्त्यांना संबोधित केलं. बैठकीनंतर जयराम रमेश म्हणाले, भारत जोडो यात्रेने काँग्रेसला संजीवनी दिली असं आम्हाला वाटतं. काँग्रेसच्या राजकारणात हा एक महत्त्वाचा वळण ठरला. आम्ही भारत जोडो न्याय यात्राही काढली. आता सव्वीस जानेवारीपासून आम्ही एक वर्षाची संविधान वाचवा राष्ट्रीय पदयात्रा सुरू करणार आहोत.